नमस्कार, मी विलास आव्हाड, आपण पाहताय AV9 express. मित्रांनो, आपण मुंबईमध्ये एक महिनापासून किंवा आत्ता जे काही 4-5 दिवस झाले त्याच्या अगोदर पण महिनाभर आपण अंबानी परिवाराच्या घरामध्ये विवाह सोहळा किंवा विवाह सोहळ्याच्या काही पारंपरिक पद्धतीने लग्न सोहळा, मग ते सगळे प्रकार, सगळ्या विधी, या सगळ्या गोष्टी आपण पाहिल्या. जगातलं सर्वात श्रीमंत घराणं अंबानी घराणं, खरं तर त्यांच्या लहान मुलाचं लग्न, अनंत अंबानींचं लग्न आणि त्या लग्नाचा खर्च, तो विषय अलग आहे. पण ह्या लग्नामध्ये अनेक VIPजना आमंत्रित केलं होतं. जवळजवळ विदेशी पाहुणे पण भरपूर होते, राजकीय नेते होते, अगदी सामाजिक नेते होते, वेगवेगळ्या माध्यमात काम करणारे सर्वच लोक या लग्नाला उपस्थित होते आणि सर्वांनाच बोलवलेलं होतं. मग विरोधी पक्ष असतील, सत्ताधारी असतील, अनेक राज्यांचे मुख्यमंत्री असतील, ब्युरोक्रेसी असेल आणि बॉलिवूड असेल, हॉलिवूड असेल, कोट्यावधी रुपयाचा खर्च आणि या सर्व लोकांना राहण्या खाण्याची सगळी सुविधा, त्यांच्यासाठी अनेक प्रकारचे गिफ्ट्स. खरं तर आपण हा लग्न सोहळा पाहिला, आता त्यांना तो कसा करायचा हा त्यांचा प्रश्न. लग्न सोहळ्याला आपल्या सर्वांच्या शुभेच्छा पण असतील, पण एक आपल्याला प्रकर्षाने यामध्ये एक गोष्ट नमूद करायची आहे की हे सगळं पाहत असताना काही चित्रण आपण जेव्हा पाहतो की आज आपण 10 वर्षापासून अडाणी असतील किंवा अंबानी असतील यांच्या संदर्भात किंवा यांचं दोघांचं नाव घेऊन सातत्याने विरोधी पक्षातले नेते नरेंद्र मोदींवर टीका करत असतात. नरेंद्र मोदींचं सरकार खरं तर लोकांनी निवडून दिलेलं, लोकांसाठी समर्पित असलेलं, मोदी पण सबका साथ सबका विकास असं स्लोगन देत असतात, शेतकऱ्यांसाठी गरिबांसाठी समर्पित करत असतात.
पण विरोधी पक्ष आणि विशेषतः काँग्रेस आणि राहुल गांधी आज 10 वर्षापासून नरेंद्र मोदींना अदानी आणि अंबानींच्या बाबतीत संदर्भ घेऊन हे सरकार फक्त दोन लोकांसाठी चालवलं जातं, अदानी अंबानींसाठी चालवलं जातं, यांच्या उद्योगांसाठी चालवलं जातं, यांच्या फायद्यासाठी चालवलं जातं, अशा प्रकारची विषारी टीका आपण सातत्याने 10 वर्ष आपण पाहिलेली आहे. आणि कित्येक वेळा नरेंद्र मोदींना सुद्धा राहुल गांधींनी खालच्या भाषेमध्ये येऊन टीका केलेली आहे, कमरेखालचे वार सुद्धा केलेले ते आपण पाहिलेले. आणि या लग्न सोहळ्यामध्ये अनेक प्रकारचे VIPs आपण जेव्हा पाहिले, खरं तर हे यांचे कुटुंबासहित यांना स्पेशल विमान यांच्या घरी घ्यायला, परत यांना मुंबईमध्ये अनेक प्रकारचे हॉटेल्स, राहण्याच्या सुविधा, त्यांना गाड्या घोड्या आणि मग परत यांची घरी रवानगी, ह्या सगळा कोट्यावधी रुपयाचा खर्च अंबानींनी ह्या सर्व लोकांवर केलेला. आता विरोधी पक्षात म्हटलं तर काँग्रेसचे सुद्धा अनेक नेते या लग्नाला हजर होते आणि काँग्रेसबरोबर असलेले हे इंडी आघाडीतली लोकसुद्धा या लग्नाला हजर होते. त्यामध्ये लालू परिवार, अगदी लालूंना पॅरोल याच्यासाठी आहे, जामीन याच्यासाठी आहे की लालूंना दवाखान्याची गरज आहे किंवा लालू आजारी आहेत, लालू हे करू शकत नाही, लालू ते करू शकत नाही, त्यांची तब्येत खराब आहे. पण लालू प्रसाद यादव मुंबईमध्ये लग्नाला येऊ शकतात, हे बाकी हे वेगळंच एक रसायन आहे. आणि शिव्या बाकी रोज मोदी सरकारला द्यायच्या, मोदींना द्यायच्या, त्यामध्ये अंबानींचा समावेश करायचा, अदानींचा करायचा, हे सरकार अदानी अंबानींचे असे म्हणायचं, रोज शिव्या घालायच्या. आणि मग त्यांच्या निमंत्रणाला आणि त्यांच्या मुलाच्या लग्नाला बाकी यायचं. खरं तर अशा लोकांना येताना कमीत कमी थोडीफार लाज वाटायला पाहिजे होती की आपण 10 वर्षामध्ये या लोकांचं, या उद्योगपतींचं नाव घेऊन रोज नरेंद्र मोदींना शिव्या घालतोय. त्यामध्ये अखिलेश यादव असतील, सहपरिवार शरद पवार, उद्धव ठाकरेंचा परिवार एकही दिवस अदानी अंबानींना मध्ये घेऊन नरेंद्र मोदींना शिव्या देण्याचा जो सपाट आहे या 10 वर्षात आपण सातत्याने पाहिलेला आहे. दुसरं काहीच नाही, अदानी अंबानीच्या नावाने बोंब मारायची आणि नरेंद्र मोदींना शिव्या घालायच्या अशी परिस्थिती आपण पाहिलेली. मग जर अदानी अंबानींचं सरकार असेल, नरेंद्र मोदींनी या दोन उद्योगपतींना फायदा पोहोचवण्यासाठी अनेक गोष्टी जर केल्या असतील तर मग तुम्ही त्यांच्या लग्नाला काय करता ते? तुम्ही तिथे येऊन त्यांचा पाहुणचार घेणारच आहे, तुमच्यावर कोट्यवधी रुपयाचा खर्च अंबानी करणार आहे. मग खरं तर हे तर तुम्ही त्या पापामध्ये सामील का झाला? तुम्हाला निमंत्रण मिळालं म्हणजे तुम्ही येऊन सुद्धा जर समजा खरंच असा काही प्रकार असेल तर तुम्ही ह्या सगळ्या गोष्टीमध्ये गैरहजर राहायला पाहिजे. पण उद्योगपतींबरोबर फोटो काढायचे, सेल्फ्या काढायच्या, त्यांच्या लग्नात यायचं, लाखोंचे ताटं खदाडायचे, करोडो रुपयाचे गिफ्ट लाटायचे, मजा हजा मारायच्या आणि नरेंद्र मोदींना बाकी शिव्या द्यायच्या. तेव्हा या सगळ्या गोष्टी लोकांना पण कळतात. अंबानी परिवार काय नरेंद्र मोदींच्या काळामध्ये उद्योगपती झालायत का? नरेंद्र मोदींचं राजकारण सुरू झालं नव्हतं त्याच्या अगोदर अंबानी परिवार आहे. तेव्हा नरेंद्र मोदींना सारखं सारखं जी काही टीका आपण होताना पाहतोय की अंबानींचं सरकार अदानींचं सरकार या उद्योगपतींचे इतके लाख करोड माफ केले, शेतकऱ्यांचे का केले नाही, अशा प्रकारचं फक्त असंबंध काही गोष्टी बोलायच्या, कारण त्या लोकांना कळत नाही, सामान्य लोकांना कळत नाही. असे काही उद्योगपतींचे कर्ज माफ करता येतात काय कोणाला? काही नाही, फक्त बोलायचं, तोंडातून काढायचं, बोलायचं, काही बेस नाही, आधार नाही, काय नाही. सामान्य लोकांना असं वाटतंय की सरकार अदानी अंबानींचंच आहे, रोज शिव्या द्यायच्या, रोज घाणेरडं बोलायचं. या सगळा प्रकार जनतेने पण पाहिला आहे की तुम्ही ज्या अदानी अंबानींचं नाव घेऊन नरेंद्र मोदींना रोज शिव्या घालतात, ते जे विशेष करून विरोधी पक्ष, हे सगळे लोक अगदी लाचार होऊन तिथं लग्नामध्ये येऊन पाहुणचार घेतात. ते खरं तर हे नागडे उघडे झालेले आहेत. यांनी यांची स्वतःची लायकी दाखवून दिली की आम्ही खाण्यासाठी, पाहुणचार घेण्यासाठी कुठेही जाऊ शकतो. जर नरेंद्र मोदींनी अंबानींना काही फायदा पोहोचवला असेल तर तुम्ही त्या स्वतःची लाचारी दाखवून दिली की आम्हाला सुद्धा त्याच्यात पापात वाटेकरी करून घ्या, असं काही येत का? स्वाभिमानी असते तर तुम्ही तिथं गेले नसते. जर मोदींनी काही भ्रष्टाचार केलाय, अंबानींनी काही भ्रष्टाचार केलाय, पण फक्त मोदींना शिव्या द्यायच्या आहे म्हणून अंबानीचे नावं घ्यायचे. उद्योगपती त्यांच्या त्यांच्या पद्धतीने उद्योग करतात, त्यांचे उद्योग मोठे झालेत आणि राज्यामध्ये, देशामध्ये उद्योग मोठे नाही झाले तर रोजगार मिळतील का? करोडो लोकांना ते रोजगार देतात, करोडो लोकांना नोकऱ्या मिळतात, करोडो लोकांचे घरं अदानी अंबानीवर चालतात, पोटं चालतात आणि तुम्ही बाकी उद्योगपतींना शिव्या देण्याचा सपाटा लावतात. या अशा पद्धतीच्या घाणेरड्या प्रवृत्तींना लोकांनी वेळीच ठेचलं पाहिजे. देशाशी गद्दारी करणारे, बैमानी करणारे हे विरोधी पक्ष यांना देशाची अर्थव्यवस्था 5 वरून 3 वर जी काही पंतप्रधान पोचवणारे याची सगळी पोटदुखी या लोकांना झालेली आहे. आणि मग यांनी फक्त उद्योगपतींना शिव्या द्यायच्या, रोज वेगळं वेगळं फेक नॅरेटिव्ह लोकांच्या मनामध्ये पसरवायचं, विष पसरवायचं आणि यांनी बाकी अदानी अंबानींचे पाहुणचार झोडायचे, लाखो रुपयाचे ताट तिथं खदाडायचे, गिफ्ट लाटायचे. यांचे तोंड खरं तर पाहण्याजोगे. हे कोणत्या तोंडाने तिथं लग्नाला गेले होते खरं तर यांनी स्पष्ट करायला पाहिजे, पण असं काही कोणी करत नाही. तेव्हा हे सगळे यांचे धंदे, यांचे प्रकार जनतेने पण पाहिलेले आहेत. यांचे खाण्याचे दात, यांचे दाखवायचे दात हे सगळे वेगवेगळे आहेत. काही लोक अक्षरशः तिथं नाचतात आहे.
तेव्हा हे सगळे प्रकार महाराष्ट्राने पाहिले, महाराष्ट्रातल्या नेत्यांचे सुद्धा नाटकं पाहिलेले आणि यांच्या फोटो सेशन पाहिले, यांच्या कुटुंबाचे चार चार वेळा तिथं जाऊन नाचकाम सुद्धा यांचं पाहिलं. तेव्हा यांनी मोदींना काहीतरी शिव्या द्यायच्या आणि मोदींच्या याच्यामध्ये अंबानी अदानींचा काहीतरी समावेश करायचा आणि लोकांना, सामान्य जनतेला भ्रमित करायचं, एवढाच धंदा फक्त विरोधी पक्षाचा उरलाय. पण जनता सुज्ञ, जनतेने ह्या सगळे तुमचे नाटकं पाहिलेले, तेव्हा लोकांना पण माहिती आहे की देश सुरक्षित हातात आहे आणि त्याच्यासाठी, देशासाठी नरेंद्र मोदींची गरज आहे. म्हणून तर तिसऱ्यांदा लोकांनी नरेंद्र मोदींना पंतप्रधानपदी बसवले. हे काही विरोधी पक्षांनी बसवलं नाही, तर जनतेने बसवले. तेव्हा या अशा प्रकारचे जे काही फक्त सरकार आणि मोदींना बदनाम करण्यासाठी काही लोकांचं जे काही षडयंत्र असं, या स्वतःच स्वतःचं वस्त्रहरण यांनी विवाह सोहळ्यामध्ये येऊन करून घेतलं. कारण बोलायचं एक आणि करायचं एक, ही गोष्ट नक्कीच यातून स्पष्ट होईल. तूर्तच थांबतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.